पुण्यातील बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं कल्याणी नगर या भागात बेदरकारपणे कार चालवून दोघांना चिरडल्याची घटना घडली आहे. अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आहे. तर ज्या पोर्शे कारनं या दोघांना धडक दिली त्या कारचा चालक हा अवघ्या 17 वर्षांचा म्हणजेच अल्पवयीन आहे. हा मुलगा अल्पवयीन असल्यानंच त्याला तत्काळ जामीनही मंजूर झालाय. पण दोन जणांचा जीव घेणाऱ्या व्यक्तीला तत्काळ जामीन मंजूर होतोच कसा, याबाबत आता पुण्यात संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. आणि त्यामुळेच आता हा जामीन ज्या आधारावर मंजूर झालाय आणि न्यायालयानं ज्या अटीशर्ती घातलेल्या आहेत त्याबाबतच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये काय 5 गंभीर चुका झालेल्या आहेत त्याबाबतही आपण जाणून घेणार आहोत. तर पोर्शे कार चालवणारा हा अल्पवयीन मुलगा अपघातानंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. मात्र या अल्पवयीन कार चालकाला नागरिकांनी चांगला चोप दिला आणि त्यानंतर त्याला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. pune पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून कोर्टात त्याला हजरही केलाय. मात्र कोर्टानं काही अटीशर्ती घालून देत त्याला लगेच जामीनही मंजूर केलाय. भरधाव वेगानं गाडी चालवून दोघांचा जीव घेणारा कार चालक अल्पवयीन असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. म्हणून गुन्हा दाखल करताना त्याच्या विरोधात जामीनपात्र कलमं लावण्यात आली आहे. त्यामुळे गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या काही तासात त्याला जामीनही मिळालाय. ज्या अटीशर्तींच्या आधारे त्याला जामीन मिळालाय त्या अटीशर्ती नेमक्या कोणत्या आहेत ते आधी जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 15 दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभं राहून वाहतुकीचं नियोजन करावं. भविष्यात अपघात झाल्यास निदर्शनास आल्यास मदतही करावी. अल्पवयीन मुलाला कार अपघातावर निबंध लिहिण्यास सांगितलंय. मद्य सोडायला मदत होईल अशा डॉक्टरकडनं उपचार घ्यावेत. मानसोपचार तज्ज्ञांचे समुपदेशन घेऊन त्या संदर्भात अहवाल न्यायालयात सादर करावा. या अटीशर्तींवर न्यायालयानं या अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर केलाय. मात्र या संपूर्ण प्रकरणात वेगवेगळ्या पातळ्यांवर काय गंभीर चुका झालेल्या आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. पहिली चूक पालकांची. या प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलाला अल्पवयीन असतानाही कार दिली कशी असा सवालही पालकांवर उपस्थित होतोय. तसंच बिना नंबर प्लेटची गाडी रस्त्यावर आलीच कशी? मुलगा निम्म्या रात्री घराबाहेर पडून दारू पितो आणि भरधाव वेगानं गाडी चालवतोच कशी, यावर पालक म्हणून अंकुश नाही का? दुसरी चूक पब मालकाची. ज्या बारनं या मुलाला आणि त्याच्या मित्रांना मद्य दिलं त्यांच्या विरोधात कलम 75 आणि 77 अंतर्गत कारवाई केली जाते. पबमध्ये अल्पवयीन मुलांना दारू विक्री केली जाते. दारू विक्री करताना वयाच्या अटीची पूर्तता तपासली जात नाही. 1:30 वाजेपर्यंत पब सुरू ठेवण्याचे आदेश असतानाही त्यानंतरही पब सुरूच असतात आणि या आदेशाला न जुगारता पहाटे 4 वाजेपर्यंत जवळपास पुण्यातले पब सुरू असतात. तिसरी चूक RTOची. नंबर प्लेट नसलेली पोर्शेसारखी अलिशान कार रस्त्यावर येतेच कशी? बिना नंबर प्लेटची गाडी किती दिवसांपासून रस्त्यावर फिरत होती? वाहतूक विभागानं त्यावर आतापर्यंत कारवाई का केली नाही? RTOमध्ये कोणाच्या परवानगीनं बिना नंबर प्लेटची गाडी इतक्या दिवस रस्त्यावर फिरत होती?
चौथी चूक एक्साईज डिपार्टमेंटची. पब किंवा हॉटेल्समध्ये अल्पवयीन मुलांना दारू विक्री केली जाते का याचा तपास एक्साईज डिपार्टमेंटकडनं होणं अपेक्षित आहे. आणि अल्पवयीन मुलांना दारू विक्री होत असेल तर याबाबत एक्साईज डिपार्टमेंटने काय कारवाई केली? पाचवी चूक पोलिसांची. पोलीस गुन्हा नोंदवताना कमी पडले. Pune शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय की या प्रकरणातला आरोपी हा अल्पवयीन आहे. भारतीय दंडसंहितेतील तरतुदीनुसार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही दाखल केलाय. तसंच त्याच्या विरोधात मोटार वाहन कायद्यातील ज्या कलमांचं उल्लंघन झालंय ती कलमही लावण्यात आली आहेत.
त्या पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने ही प्रकरण घेऊन मध्ये 304 अ चे गुन्हा दाखल होतो. या प्रकरणात प्रथमदर्शनी स्थित घटनाक्रम बघितल्यानंतर 304 अंतर्गत चे डेफिनेशनमध्ये येत असल्यामुळे या जुवेनाईलला ॲडल्टसाठी ट्राय करायची परवानगी द्यावी, जेणेकरून आम्ही संबंधित न्यायालय करून त्यांचे ॲडल्ट चे गृहीत धरून त्यांना PCR चे हे करून त्याच्यावर पुढील कारवाई करू. आमचे ॲप्लिकेशन जे हीनस क्राईम बद्दलची ॲप्लिकेशन जी कोर्टात दाखल करण्यात आली होती, त्यामध्ये माननीय न्यायालयाने ती सीन आणि फाईल्ड अशा प्रकारचे त्यावर आमचे ॲप्लिकेशन रिजेक्ट केला आणि जे निरीक्षण गृहाला पाठवायची आमची जे ॲप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहे. या आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे, ज्यांचेवरून एक असुरक्षितचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे, म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी. ती ॲप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे. आज.
दरम्यान पोलिसांनी या 17 वर्षाच्या आरोपीला रविवारी दुपारी विशेष हॉलिडे कोर्टात हजर केलं होतं आणि पोलिसांनी त्याची रवानगी ही कोठडीत करण्यात यावी अशी मागणीही केली आहे. तसंच आरोपी हा 17.5 वर्षांचा आहे, त्यामुळे त्याला प्रौढ समजून खटला चालवला जावा अशी मागणीही त्यांच्याकडनं करण्यात आली आहे. मात्र न्यायालयानं या आरोपीला जामीन मंजूर केला आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत पुण्यात एकच खळबळ उडालेली आहे आणि आज सर्व राजकीय पक्षांनी Pune पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि याबाबत योग्य ती कारवाई करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अलीकडच्या काळात वाढलेल्या या पब संस्कृतीला आळा घालावा अशी मागणीही करण्यात येते. या प्रकरणात पुढे नेमकं काय होतंय, पोलीस आणि न्यायालय नेमकी काय भूमिका घेताय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.